मित्रो नमस्कार. नागपुरातली सकाळ आणि नागपुरात नाश्ता काय मिळतो तर पोहे आणि तर्री. मागचे काही दिवस इथे सावजी मटन, सावजी चिकन, झणझणीत झटका या सगळ्या गोष्टींनंतर आज मला सकाळचा नाश्ता काय करायचा हा प्रश्न पडला होता. आमच्या नागपुरातल्या काही मित्रांनी सांगितलं की तुम्ही रामजी श्यामजींचे तर्री पोहे खा. आता तर्री पोहे खायचे तर त्यासोबत गप्पा झाल्या पाहिजेत, सामाजिक, राजकीय आणि आजच्या सगळ्याच परिप्रेक्ष्यावरती थोडंसं भाष्य करणाऱ्या गप्पा. आणि त्या गप्पा करण्यासाठी माझ्यासोबत मी झणझणीत तर्री ज्याला म्हणतो ना आपण, तो जो काही फ्लेवर आहे त्यांच्या एकंदर बोलण्यात, त्यांच्या वागण्यात, त्यांच्या भाषणात, त्या ज्योतिताई वाघमारे आज माझ्यासोबत आहेत. ज्योतिताई नमस्कार, सुप्रभात.
नमस्कार सर.
आणि आपण तर्री पोहे, तेही रामजी श्यामजीचे नागपूरमधले, त्या तर्री पोह्यांच्या सोबतीनं गप्पा मारणार आहोत.
धन्यवाद.
सगळ्यात आधी म्हणजे दसरा मेळाव्याला तुमचं भाषण पाहिलं आणि मी ते अक्षरशः उचललं, माझ्या चॅनलवर मी ते टाकलं, त्याच्या पुढे थोडंसं माझं नरेशन होतं. ते भाषण मला इतकं आवडलं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणात जी चिखलफेक सुरू होती आणि उबाठा गटातल्या एक नेत्या आहेत ज्यांच्याशी तुमची आता तुलना केली जाते दुर्दैवानं, त्या महिला नेत्यांबद्दल मीही वारंवार बोलत आलोय. आमचे सगळे मित्र सुशील कुलकर्णी, भाऊ तोरसेकर हेही बोलत असतात. त्यांना काउंटर करायला तुम्हाला आणलं गेलंय वगैरे असं सगळं म्हणतात, पण ते तो प्रश्न मी तुम्हाला पुढे विचारणार आहे. पण त्याच्या आधी मला जाणून घ्यायचं की ज्योतिताई वाघमारे दसरा मेळाव्यात सापडल्या, महाराष्ट्राला सापडल्या, शिवसेनेला सापडल्या आणि तो जो तुमचा सोलापुरी झटका जो पाहायला मिळालाय त्यानंतर अनेक परसेप्शन, अनेक विचार सगळीकडे पसरायला लागले. कोण आहेत ज्योतिताई वाघमारे हा प्रश्न मलाही पडलाय. अर्थात मी थोडीशी माहिती गोळा केली तुमची, पण आमच्या प्रेक्षकांना अद्याप ज्योतिताई वाघमारे म्हणजे काय किंवा ज्योतिताई वाघमारे म्हणजे कोण, त्यांची ओळख काय, ती ओळख मला तुमच्या शब्दात जाणून घ्यायची आहे. विस्तृत नाही, आपण विस्तृत कधीतरी पुन्हा बोलू, पण एक तुमची संक्षिप्तरित्या ओळख होणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्योतिताई वाघमारे राजकीय आणि सामाजिक त्यांची पार्श्वभूमिका आहे.
नमस्कार सर. खरं तर तुमची भेट होईल वाटलं नव्हतं, आधी धन्यवाद द्यायचे, कारण महाराष्ट्रातलं जे राजकीय वातावरण बदलत चाललंय त्याला जनमताला एक आकार देण्याचं काम मला वाटतं आकार डीजी नाईनच्या माध्यमातून तुम्ही करताय आणि अतिशय निर्भीडपणानं तुम्ही तुमची जी मतं मांडताय त्यामुळे खरंच मी तुमचे फॅन आहे. आणि आज झणझणीत तर्री पोह्यांच्या सोबत तुमच्यासोबत गप्पा मारायला मिळत आहे, त्यामुळे तो स्वाद आणखीनच वाढतोय.
तर सर्वप्रथम तुमचे आभार. आणि सर, jyoti waghmare हे फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं एक साधं लेकरू आहे की जिचा जन्म सोलापुरातल्या झोपडपट्टीमध्ये झाला, जिचे आई वडील दोघंही अशिक्षित आहेत, जिची मातृभाषा तेलुगू आहे, ज्यांना दोन वेळेसच्या पोटभर जेवणासाठी संघर्ष करावा लागायचा, की जिच्या बापानं कधी वीटभट्टीवरती गाढवं राखलेली आहेत, कधी बांधकामावरती विटा वाहिलेल्या आहेत, जिच्या आईनं कधी कचरा वेचलेला आहे, कधी मंगल कार्यालयामध्ये वाढपीचं काम केलंय, कधी धुनी भांडी केली आहेत. पण बाबासाहेबांनी जे सांगितलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्यामुळे पोटात अन्न नसलं तरी चालेल पण डोक्यामध्ये विचार असले पाहिजेत, म्हणून पुस्तकांशी माझ्या बापांनी माझी मैत्री केली. आणि मग तिथून शिक्षण असेल, सूत्रसंचालन निवेदनं असतील, बारावीच्या बोर्डात मी मागासवर्गीयात पहिली आलेली आहे. आणि त्याच्यानंतर माझं मी इंग्रजीमधून एम ए केलं, सेट नेट दोन्ही परीक्षा मी क्वालिफाय आहे. त्यानंतर मी श्रीलंकन लिटरेचरमधून मी पी एच डी केलेली आहे. पण हे सगळं करत असताना वडील दलित पॅन्थरचे कार्यकर्ते असल्यामुळं अगदी लहानपणापासूनच त्यांच्यासोबत सभा, संमेलनं, मोर्चे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जायचे. मोची एकता आंदोलनाच्या माध्यमातून काम केलं, मानवी हक्क अभियान असेल, विद्रोही सांस्कृतिक चळवळ असेल, समविचार सभा असेल, या सगळ्या माध्यमातून मी काम करत राहिले, लोकांच्यापर्यंत पोहोचत राहिले. आणि झोपडपट्टीवासियांचे प्रश्न असतील, शोषित वंचित दलितांचे प्रश्न असतील, यासाठी वेळोवेळी आवाज उठवला आणि वेगवेगळ्या माध्यमातून काम केलं.
पुढचा जो प्रश्न आहे म्हणजे ज्याला कळीचा मुद्दा म्हणू शकतो, सुषमाताई अंधारे, फायर ब्रँड वगैरे म्हटलं जातं, ज्या बाईने हिंदू धर्मातल्या देवी देवतांवरती अश्लाघ्य भाषेत टीका केली, त्या भाषेला काही पारावार नव्हता, म्हणजे एक, एक मर्यादा असते कुठ कुणावरही टीका करण्याची, त्यातही जेव्हा धर्म आणि आपले जी धार्मिक अधिष्ठान आहेत त्यांच्यावरती एवढ्या खालच्या पातळी जाऊन टीका केलेली असताना त्या बाईला कट्टर हिंदुत्ववादी अशा शिवसेनेनं जवळ केलं, त्या नेत्या झाल्या, आज त्या प्रवक्त्या म्हणून महाराष्ट्रभर फिरतायत, एका वेगळ्याच आवेशात आवेगात बोलत असतात. अशा व्यक्तीला काउंटर करण्यासाठी शिंदेकडे, एकनाथ शिंदेकडे तसा आवाज नव्हता, तसा चेहरा नव्हता आणि तो तुमच्या रूपानं सापडलाय असं म्हटलं जातं. खरं तरी तुलना करणं योग्य नाहीये. अर्थात मी सुषमा अंधारेंची पदवी म्हणा, त्यांचं शिक्षण म्हणा, तुलनात्मकदृष्ट्या त्याही तेवढ्या शिक्षित आहेत, पण त्यांचं शिक्षण दुर्दैवानं त्यांच्या भाषणात दिसत नाही. तुलनेनं तुम्ही दसरा मेळाव्यात जे भाषण केलं ते भाषण थोडंसं आक्रमक होतं आणि ज्या पद्धतीनं त्यांना उत्तर द्यायला हवं होतं त्या पद्धतीनं तुम्ही उत्तर देत होतात. मला खटकलेली एक गोष्ट, तुम्ही तुमचा जो प्रवास सांगितला त्यात तुम्ही सांगितलं तुम्ही सूत्रसंचालन करायचं, तुम्ही निवेदन करायचं आणि तुम्ही ज्या वेळेला अशा मुलाखतींमध्ये बोलता, आता आपण एक चर्चा करतोय, गप्पा मारतोय, तुमचा जो टोन आहे तो एका सूत्रसंचालिकेचा टोन आहे, नि निवेदिकेचा टोन आहे. हा टोन आणि दसरा मेळाव्यातल्या भाषणाचा टोन या दोघातही जमीन आसमानाचा फरक होतो, जो मला आता जाणवला. तर तुम्ही असं काही जाणीवपूर्वक केलं का की बाबा ही जाहीर सभा आहे आणि मग ते काही ठराविक मुद्दे, मुळात तुम तुम्ही दसरा मेळाव्यात भाषण करणार किंवा तुम्हाला ते करायला सांगितलं जाणार याबद्दल तुम्हाला काही आधी कल्पना होती का? मग तुम्ही ते कसं काय ते त्याची तयारी केली आणि मग तो आवेग कसा आला, तो जोश कसा आला?
खरं तर दसरा मेळाव्यात मला भाषण करायला मिळेल याची मी सुतराम सुद्धा अपेक्षा केलेली नव्हती, कारण तिकडे कदाचित माणसंच नाही आहेत. म्हणजे आता ती फक्त शिल्लक सेना राहिलेली आहे तिथं आणि त्यांनी ज्या महिलेला तिथं घेतलेलं आहे त्यांच्यामुळे सगळेजण सोडून चाललेत, त्यामुळे रिकाम्या स्टेजवरती भाषण त्यांना सहज मिळणार. पण इथे मात्र अनेक दिग्गज शिवसैनिक, shivsena नेते असताना मी आपलं तिथे जाऊन समोर बसून भाषण ऐकावं आणि या लढ्यामधला एक खारीचा वाटा उचलावा एवढ्याच ह्याच्याने मी तिथे गेले. पण मला अचानक सांगण्यात आलं की ताई तुम्हाला बोलायचं आहे. मुळात दसरा मेळाव्यातलं जे भाषण हे अत्यंत माझं उत्स्फूर्त होतं. हा कदाचित आता माझा बोलतानाचा टोन वेगळा आहे तो एवढ्यासाठीच, कारण कॅमेऱ्यासमोर बोलणं, आम्ही थोडीशी चळवळीतली असल्यामुळं रस्त्यावरची आंदोलनं असतील, लोकांच्या मध्ये जाणं असेल, तेव्हा तो लोकांशी संवाद साधताना मला वाटतं की तिथं माझ्यातली जी अस्सल मी आहे ती जनतेच्या पुढे बाहेर येते. त्याच्या आधीचा जो एक टीझर उबाठा गटानं दिलेला होता, मर्द ह्याला म्हणतात, मर्द त्याला म्हणतात, अमुक तमुक वगैरे वगैरे, मग त्याच्यावरती ती आलेली अत्यंत उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती. आणि मुळात मला म्हणायचंय की जे लोक म्हणतायत की सुषमा अक्का अंधारे त्यांना काउंटर बिउंटर करण्यासाठी मला आणलंय, मी तर म्हणते की त्यांचं व्यक्तिमत्व हे असं आहे की सरडा सुद्धा त्यांना बघून आत्महत्या करेल की एक दिन गिरगिट ने खुदकुशी कर ली ये खत लिखकर कि आजकल इंसान मुझसे ज्यादा रंग बदलने वाले हैं. की ज्या दोन तीन वर्षापूर्वी सभेमध्ये म्हणतात की ये लुंगी डान्स करने वाले अब वणक्कम वणक्कम कर रहे हैं म्हणतात, किंवा जे अत्यंत वाईट पद्धतीमध्ये उद्धवजी वाकरे असतील, आदित्यजी वाकरे असतील यांच्यावरती टीका करत होत्या, त्यांचं ते दहीहंडीचं भाषण, तिथं तर त्यांनी त्यांना अरेतुरेची भाषा वापरलेली आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच त्या जर त्यांची स्तुतीसुमनं उधळत उधळत असतील तर मला वाटतं की जिकडं राशन तिकडं भाषण हे त्यांचं तत्व आहे. मला त्या पद्धतीचं व्यक्तिमत्व किंवा त्यांच्याशी काय काउंटर करायचं, मी तर म्हणते की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची अत्यंत चुकीची परिभाषा त्या मांडतायत. बाबासाहेब जर राज्यघटनेमध्ये धर्मस्वातंत्र्य देत आहेत, उपासनेचं स्वातंत्र्य देत आहेत, तर त्या चळवळीच्या स्टेजवरती जाऊन हिंदू देवदेवतांची थट्टा करणं, मस्करी करणं, अरे जो दसरा आपण आई भवानीनं महिषासुराचा वध केला म्हणून आपण दसरा साजरा करतो. तोच दसरा हा धम्मचक्र प्रवर्तन दिन सुद्धा आहे आणि तिथं आई भवानीच्या बद्दल अत्यंत वाईट आणि अश्लाघ्य पद्धतीनं बोलणाऱ्या तर दसरा मेळाव्याचा चेहरा असतील म्हणून मी उद्धव ठाकरेंना म्हणाले होते की ज्या बापाच्या जीवावर राजकारण करताय त्याच बापाला म्हातारा थेरडा म्हणणारी बाई, अरे सर्वसामान्य माणसाला सुद्धा जर कोणी बापावरनं बोललं, आईवरनं बोललं तर तो चवताळून उठतो. आणि shivsena हा तर वाघांचा पक्ष आहे आणि शिवसेनेची स्थापना करणारे shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना म्हातारा बितारा थरथर थरथर असं काहीतरी ते हास्य जत्रेसारखी ऍक्टिंग करणाऱ्या त्या बाई जर तुमचा चेहरा असतील तर मी तिथं म्हणाले होते की उद्धव ठाकरे थू तुमच्या जिंदगानीवर. ही महाराष्ट्राची प्रतिक्रिया होती. मला वाटतं की तिथं मी जे काही बोलले हे ज्योती वाघमारेचं एकटीचं मत नव्हतं, ते महाराष्ट्रातल्या प्रामाणिक शिवसैनिकांचं मत होतं, ते महाराष्ट्रातल्या करोडो देवी भक्तांचं मत होतं, ते महाराष्ट्रातल्या बाळासाहेबांच्या वरती प्रेम करणाऱ्या प्रामाणिक शिवसैनिकाचं मत होतं.
तुमचं जे मत आहे ना, म्हणजे ते आई बसली हा जो काही विषय झाला होता त्यावरती महाराष्ट्रातल्या सगळ्या आया बहिणी ज्या पद्धतीनं नाराज होत्या, आणि ही नाराजी मला वाटतं ह्या उबाठा गटातल्या लोकांना दिसतच नाही, मुळात त्यांच्या नेत्यांनाच दिसत नाहीये.
हो.
आणि जो आया वो साथ मेरा असं ते सगळ्यांना घेऊन चाललेत आता, आणि त्यांना असं वाटतंय की या सहानुभूतीच्या लाटीतली माहेरची साडी जी आहे ती नेसून ते जे काही वागतायत आणि त्यातून त्यांना जो काही प्रतिसाद मिळतोय असं त्यांना वाटतंय, ते त्यांचं राजकारण आहे, आपण त्याच्यावर बोलण्यात काय अर्थ नाही. मला असं वाटतं की आता तुम्ही राजकारणात आलाच आहात, प्रवक्त्या म्हणून काम करताय, ही फायर ब्रँड तोप विधिमंडळात दिसणार आहे, विधानसभेत, विधान परिषदेत कुठे दिसेल?
विधिमंडळ, विधान परिषद असे कुठलीच ध्येय समोर ठेवून मी आले नाही सर. कारण महाराष्ट्रातल्या ज्या कुठल्या फायर ब्रँड नेत्यांची तुम्ही गोष्ट करताय त्यांना असं काहीतरी विधान परिषद अमुक तमुक गाजर दाखवलं की त्या कुठेही जाते. तुम्हाला मी सांगू इच्छिते सर की ज्या वेळेला दोन हजार पंधरामध्ये मी एका दुसऱ्या पक्षात कार्यरत होते कार्यरत होते आणि तिथं विचाराला वाव मिळत नाही आणि घराणेशाही समोर मुजरे करावे लागतात म्हणून तोंडावरती राजीनामा फेकून आठ वर्ष मी फक्त सामाजिक चळवळ, प्रबोधनाचं, प्रवर्तनाचं, परिवर्तनाचं आणि माझी नोकरी मी केलेली आहे. आज मला जर मी इथं आली आहे ना सर, तुम्हाला एक मला एक उदाहरण सांगायचं की मला का साहेबांच्या सोबत यावं वाटलं की ज्या एका सुशिक्षित मुलीनं जे चळवळीत काम करते ते राजकारणाला रामराम ठोकते, आठ वर्ष राजकारणापासून अलिप्त राहते आणि फक्त सामाजिक काम करते, पण ती नंतर राजकारणात आली. तुम्हाला सांगते सर, एक किस्सा असा घडलेला. सोलापुरामध्ये एक हॉस्पिटल आहे. आम्हाला एक फोन आला की माझी आई वारलेली आहे ताई, आम्ही तिला उपचारासाठी ॲडमिट केलेलं होतं. दीड लाख रुपयाचं बिल झालं. सकाळी आठ वाजता त्याची आई वारलेली त्या मुलाची, आणि तो संध्याकाळी चार वाजेपर्यंत बिलासाठीची तरतूद करत फिरत होता. विचार करा की आईचं प्रेत हॉस्पिटलमध्ये आहे, ते आपण सन्मानपूर्वक अंत्यविधी किंवा अंत्यसंस्कार आपल्या आईला देऊ शकत नाही आणि मुलगा वणवण फिरतो पैशासाठी. त्यावेळेला ते आमच्यापर्यंत आले. आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना फोन केला आणि लगेचच संपूर्ण बिल माफ करून, कदाचित आम्ही त्या आईचा जीव नाही वाचवू शकलो कारण वेळेत आम्ही तिथपर्यंत नाही पोहोचू शकलो, पण एका मातेला सन्मानपूर्वक अंत्यविधी देण्यासाठीची मदत करण्याचा वाटा आम्ही उचलला. आम्हाला इथे लक्षात येत आहे की सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं काम हे गोरगरिबांचं काम आहे आणि त्यामुळं कुठली तरी विधान परिषद मिळवावी, कुठली तरी आमदारकी मिळवावी, खासदारकी मिळवावं या हेतून मी इथं आलेच नाही. मी प्रत्येक वेळेला सांगत असते की कुणी म्हणेल की माझा बाप आमदार आहे, कुणी म्हणेल माझा बाप खासदार आहे, पण आम्ही छाती ठोकून सांगू की आम्ही इमानदार आहे. jyoti waghmare आमदार होईल की नाही महत्वाचं नाही, jyoti waghmare खासदार होईल की नाही महत्वाचं नाही, परंतु हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांचा जो धनुष्यबाण सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या हातात घेतलाय, ही लढाई जी धर्म आणि अधर्माची आहे, ही लढाई जी घराणेशाहीची आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आहे, या लढाईत मी इमानदार राहणार आहे एवढंच मला अभिप्रेत आहे.
ताईंच्या या अभिनिवेशानंतर मला असं वाटतंय की माझ्याकडे बरेच प्रश्न आहेत तसे, जे त्यावर आपण एक विस्तृत मुलाखत करू शकतो आणि निश्चित आपण पुन्हा मुंबईत माझ्या स्टुडिओत आपण ते करू. नागपुरात तुम्ही अधिवेशनानिमित्त आला होतात, मी अधिवेशनानिमित्त आलोय, तर त्या मौके पे चौका हा जो आहे आणि त्यात आपण सकाळी न्याहारीसाठी इथे आलो, योगायोगानं भेट झाली, म्हटलं चला गप्पा मारून घेऊ. तुमचा एकंदर जो प्रवास तुम्ही जो संक्षिप्तरित्या सांगितला त्यातून महाराष्ट्राला निश्चित कळलं असेल ज्योतिताई वाघमारे म्हणजे नेमक्या काय आहेत. आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जी बाळासाहेबांच्या विचारांवर चालते, धर्मवीर आनंद दिघेंच्या हिंदुत्वाच्या विचारावर चालते, या शिवसेनेमध्ये जे शिलेदार एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहेत, जो माणूस दिवस रात्र महाराष्ट्राच्या भल्यासाठी अहोरात्र राबतोय, त्या त्यांचे सहकारी कोण आहेत, त्यांची पात्रता काय, त्यांच्या अंगी काय क्षमता आहेत, हे दाखवण्याचं काम मी मागच्या दोन तीन दिवसापासून करतोय. त्यातले एक शिलेदार तुम्ही आहात आणि मला तर अशी अपेक्षा आहे की या नजीकच्या भविष्यकाळात तुमच्याकडून उत्तरोत्तर अशीच चांगली कामं व्हावीत. तुमच्याकडे सरस्वतीचा वास तुमच्या जिभेवर आहे आणि त्या सरस्वतीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेची सेवा व्हावी. विधानसभा की विधान परिषद हा प्रश्न गौण आहे आणि तो तुम्ही स्वतःही कबूल केलाय. त्यामुळे पक्षीय राजकारण बाजूला ठेवून गोरगरीब जनता जी आजवर मागासलेली राहिली आहे त्यांच्यासाठी काम करण्याचं जे तुमच्या उरात ध्येय आहे ते ध्येय सफल व्हावं ही आजच्या दिनी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि आमच्या प्रेक्षकांना मी ज्या पद्धतीनं मागच्या दोन तीन दिवसापासून काही महत्त्वाच्या व्यक्तींशी म्हणजे काही आमदार, मी एक दोन दिवस आमदारांशी बोललो, आज सकाळी म्हणजे आपली भेट झाली, मी तुमच्याशी बोललो, तर या माध्यमातून मला आमच्या प्रेक्षकांना हेच दाखवून द्यायचं आहे की एक विचार आहे एकनाथ शिंदेसोबत आलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या मनातही एक एक विचार आहे, हिंदुत्वाचा विचार आहे, त्याचसोबत जनतेच्या भल्याचा विकासाचाही विचार आहे. जे मागासलेला एक वर्ग आहे, आपण ज्याला मागास मागास म्हणत असतो, पण त्यांच्या मागास असण्याचं नेमकं कारण काय हे शोधण्याचा कधी प्रयत्न केला नाही. तुमच्या माध्यमातून तुम्ही ज्या चळवळीतून आलेला आहात, फुले शाहू आंबेडकर विचारांचा तुमच्यावर पगडा आहे, तुमचा अभ्यास आहे आणि या सगळ्या माध्यमातून त्या मागास वर्गाला कुठेतरी न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तूर्तास इथेच थांबतो. पुन्हा नक्की भेटू आपण, तोवर पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.